आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. 10 जुलै रोजी गुरुपौर्णिमेच्या शुभदिनी रेल्वे लाईन्स भागातील नूतनीकृत वाडिया चॅरिटेबल हॉस्पिटल येथील ओपीडी विभाग, वातानुकूलित औषधालय, 20 खाटांचे wards, pathology lab, CT scan आणि कॅन्टीन असे विविध विभाग सुरू करत असल्याची माहिती संस्थेचे मानद सचिव शिरीष गोडबोले यांनी पत्रकार परिषदेत दिली. ओपीडीची इमारत अद्ययावत व देखणी झाली असून त्यात मेडिसिन, सर्जरी, प्रसूती व स्त्रीरोग, हृदयरोग, दंतचिकित्सा, नेत्रचिकित्सा, त्वचारोग, मेंदू विकार यासाठीच्या विविध तज्ज्ञ डॉक्टरांच्या वातानुकूलित कन्सल्टिंग रूम्स आहेत. या इमारतीचं उद्घाटन बालाजी अमाइन्सचे चेअरमन ए प्रताप रेड्डी यांच्या शुभ हस्ते करण्यात येईल. ओपीडीच्या समोरच्या बाजूला वातानुकूलित औषधालय असून योग्य दरात औषधं उपलब्ध होतील. या औषधालयाचं उद्घाटन श्री रंगनाथजी बंगा यांच्या शुभ हस्ते, तर 20 खाटांच्या इंडोर युनिटचं उद्घाटन शिक्षण प्रसारक मंडळी पुणेचे व्यवस्थापन समिती सदस्य सीए राजेश पटवर्धन यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. याप्रसंगी स्वर्गीय डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या प्रेरणेतून साकार झालेल्या सिटी स्कॅन विभागाचं उद्घाटन त्यांच्या पत्नी डॉक्टर उमा वळसंगकर यांच्या हस्ते, पॅथॉलॉजी विभागाचे उद्घाटन डॉक्टर राजू वैशंपायन व वैशंपायन कुटुंबियांच्या शुभ हस्ते होणार आहे. हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांच्या सोयीकरता उपहारगृहाचं उद्घाटन हॉस्पिटलच्या आधीच्या निवृत्त कर्मचाऱ्यांच्या हस्ते करण्यात येईल. या पत्रकार परिषदेस गव्हर्निंग काउन्सिल सदस्य doctor Sunil Ghate, doctor Sandeep Bhagwat, Ram Reddy, Sanjay P Patel, advocate Nitin Habib, CA Shridhar Risbud, doctor Rajendra Ghuli, doctor Vijay Savaskar, doctor Sunil Mehta, doctor Shirish Kumtekar, Vasudev Bang, Hemant Chaudhari, Kalpesh Javeri, Girish Bhutada उपस्थित होते. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.